Amravati तील राणा दाम्पत्य आणि Yashomati Thakur यांच्यात होणारे राजकीय वाद हा काही नवा विषय नाही. मात्र यावेळी रंगलेल्या वादाचं कारण राजकीय नाही तर वेगळंच आहे आणि यंदा वादाचं निमित्त ठरलंय ते दिवाळीत वाटलेल्या किराणा किटचं. राणा दाम्पत्याने दिवाळीनिमित्त किराणा मालच्या किटचं वाटप केलं. यावेळी Congress च्या Yashomati Thakur यांच्या घरी देखील त्यांनी हे किट पाठवलं. यावरून त्या चांगल्याच संतापल्या आहेत. या किटच्या पिशवीवरती चित्रविचित्र फोटो असून या किराणा मालाचा दर्जा चांगला नसल्याचं Yashomati Thakur यांनी सांगितलंय. दरम्यान दरवर्षीप्रमाणे यंदा देखील Yashomati Thakur यांच्या घरी मिठाई आणि किराणा किट पाठवल्याचं Ravi Rana यांनी सांगितलं.
हे पाकिट माझ्या घरी देण्यात आलं आणि असं सांगण्यात आलं की जरा आम्हाला फोटो काढायचा आहे आणि यशोमती ताईंच्या घरी आम्ही किराणाचं पाकिट दिलं. परत जर असं केलं ना तर तुम्हाला चांगलं उत्तर मिळेल. माझ्या बापदादांनी कधी बारदाना चोरला नाही. मी एक प्रतिष्ठित घरातली मुलगी आहे आणि प्रतिष्ठित घरा व्यक्तीची बायको आहे. मी असे चिल्लर धंदे तुमच्यासारखे कधी करत नाही आणि तुम्ही जर चिल्लर धंदे करत असाल तर त्याचं उत्तर आम्हाला देता येतं.
ताईला हेच सांगणं आहे, तुमचा भाऊ जरी गरीब असला तरी मला असं वाटते मी माझी ऐपत एवढीच आहे तुम्हाला गिफ्ट द्यायची, याच्यावर मी तुम्हाला देऊ शकत नाही. एक बहीण म्हणून तुम्ही स्वीकारायला पाहिजे होतं आणि त्यासाठी माझं अभिनंदन करायला पाहिजे. पण माझा द्वेष केला तरी माझी मला काही ते चिंता नाही आहे. एक बहीण म्हणून नेहमी एक भाऊ म्हणून मी आपल्यासोबत आहे.
कालचं उत्तर एका शेतकऱ्याच्या मुलीचं उत्तर होतं. तुम्हाला नाही कळणार, तुम्हाला नाही कल्पना काय अवस्था झालेली आहे आणि तुमची कळकळ किती नाटकी आहे हेही जगाला माहिती. तुम्हाला शेतकऱ्यांचं काही घेणं देणं नाही आहे. तुम्ही जरा व्यवस्थित विचार करा की तुम्ही काय करताय. ज्या वेळेला शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाऊस पडत होता त्यावेळेला तुम्ही नाच गाण्यांमध्ये बिझी होता, दांड्या खेळण्यांमध्ये बिझी होता, हे साऱ्या जगानं बघितलेलं आहे.